रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौथा ओवी क्रमांक 88 पासून. ज्ञानेश्वर माऊली या ओव्यांमध्ये कर्माकर्माचे यथार्थ ज्ञान झालेल्या पुरुषाचे लक्षण सांगतात. भगवंत म्हणतात, अर्जुना, हे कर्म आहे की अकर्म आहे याचा विचार आपल्याच मताने ठरवणे बुद्धिमानांना सुद्धा कठीण आहे. ज्यापासून या जगाची उत्पत्ती होते ते कर्म होय. या लोकी प्रथम त्याचे यथार्थ स्वरूप समजून घेतले पाहिजे. मग जे कर्म वर्णाश्रमास योग्य व वेदांमध्ये सांगितलेले आहे त्याचीही अनुष्ठान, प्रकार आणि फल यानुसार ओळख करून घेतली पाहिजे. आता ज्याच्या ठिकाणी सर्व कर्मांचा निषेध सांगितला आहे असा जो परमात्मा तो आपले स्वरूपच आहे. अशा रीतीने यथार्थ दृढ निश्चय झाला असता पुरुष कर्मामध्ये सहज गुंतणार नाही. अशा विचाराचा जर अभाव असला तर सर्व जग आपल्या ताब्यात ठेवील अशी कर्माची व्याप्ती फार मोठी आहे, परंतु प्रस्तुत हे असो. आता वर सांगितल्याप्रमाणे कर्माकर्माचे यथार्थ ज्ञान झालेल्या पुरुषाचे लक्षण सांगतो ते ऐक. फळाची आशा न धरता जो कर्माचे आचरण करतो पण ते कर्म आपण करतो असे मानत नाही आणि त्याला अशा प्रकारे कर्मातीतपणा इतका चांगला समजलेला असतो की त्याला आत्मस्वरूपाशिवाय जगात दुसरे काही उरत नाही व म्हणून कर्तव्य नाहीसे होते. तथापि लोकदृष्ट्या तो सगळी कर्मे नीट रीतीने आचरित असतो असे दिसले तरी वरच्या लक्षणांनी युक्त तोच ज्ञानी आहे. ज्याप्रमाणे एकदा मनुष्य नदीच्या काठी उभा राहिल्यावर आपले प्रतिबिंब पाण्यात पाहत असला तरी पाण्याहून मी वेगळा आहे असे तो निसंशय समजतो. अथवा नावेत बसून जाणाऱ्या मनुष्यास नदीच्या काठावरील झाडे धावतात असे दिसते, परंतु तोच खरे पाहू लागला म्हणजे त्याला ती झाडे अचल आहेत असे समजते. त्याप्रमाणे सर्व कर्मे करीत असता आपल्या ठिकाणी कर्म प्रतीला येते ते अगदी खोटे असून मी कर्म करता नाही असे जो जाणतो आणि सूर्य उगवतो व मावळतो एवढ्याच प्रमाणावरून तो चालतो असे आपल्यास दिसते, तसे कर्म आचरित असता ते आपण करीत नाही असे जो जाणतो तो मनुष्यासारखा जरी दिसतो तरी तो मनुष्य नसून परब्रह्मच आहे असे समजावे. ज्याप्रमाणे सूर्याचे प्रतिबिंब पाण्यात पडले तरी सूर्य त्यात नसतो, असा जो पुरुष त्याने काही पाहिले नाही तरी सर्व विश्व पाहिले, काही केले नाही तरी सर्व केले, काही भोगिले नाही तरी भोग भोगिले. तो एकाच ठिकाणी जरी बसला तरी सर्वत्र गमन त्यानेच केले. हे असो, फार काय सांगावे, तो सर्व विश्वरूप बनला आहे.
ज्या पुरुषाला कर्माचरणाविषयी खेद होत नाही, परंतु कर्मफलाची इच्छा ज्याचे मनात मुळीच उद्भवत नाही आणि अमुक एक कर्म मी करीन अथवा अमुक कर्म सुरू केलेले शेवटास नेईन असा संकल्प देखील ज्याचे मनास स्पर्श करत नाही, का तर ज्ञानरूप अग्नीचे मुखात ज्याने आपली सर्व कर्मे जाळून टाकली आहेत, असा तो पुरुष म्हणजे मनुष्यरूपाने परब्रह्मच अवतरला आहे असे समज. जो शरीराविषयी उदासीन असतो आणि कर्मापासून होणाऱ्या फलप्राप्तीविषयी निरीच्छ असतो, जो नेहमी आनंद स्वरूपात निमग्न असतो, पार्था जो संतोषाच्या गाभाऱ्यामध्ये बसून आत्मबोधाचे पक्वान्न जेवित असता तो पुरे म्हणत नाही. जो अहंकारासुद्धा आशेची ओवाळणी करून अधिकाधिक प्रेमाने ब्रह्मसुखाची गोडी घेतो, म्हणून ज्या ज्या वेळी जे जे मिळेल त्यातच तो सुख मानतो आणि ज्याला आपले आणि दुसऱ्याचे असा फरक नाही, तो आपल्याच दृष्टीने जे पाहतो ते तो आपणच होतो आणि जे ऐकतो तेही तोच झाला आहे. पायाने चालतो, तोंडाने बोलतो, त्याचप्रमाणे शरीराने जितके व्यवहार करतो ते सर्व आपणच बनतो. हे असो, फार काय सांगावे. जगात पाहिले असता आत्मस्वरूपा वाचून ज्याला दुसरे काही दिसत नाही त्याला कोणत्या कर्मापासून कसली बाधा होणार? हा मत्सर ज्या द्वैताच्या ठिकाणी उत्पन्न होतो तितके सुद्धा द्वैत ज्याला दिसत नाही तो निर्मत्सर आहे, हे काय शब्दाने सांगितले पाहिजे. तो सर्व प्रकारे मुक्त आहे. तो सर्व कर्मे करीत असताही कर्मरहित आहे. तो सगुण दिसतो पण गुणातीत असतो, यात संशय नाही. तो देहधारी असतो पण चैतन्यासारखा दिसतो आणि ब्रह्माच्या कसाला लावून पाहिला तर त्याच्यासारखा शुद्ध दिसतो. असा जरी तो केवळ मुक्त आहे तरी एखाद्या वेळेस कौतुकाने यथाविधी यज्ञादिक कर्माचे आचरण करतो, तरी ती संपूर्ण कर्मे त्याच्याच ठिकाणी लयाला जातात. ज्याप्रमाणे आकाशात अकाली उत्पन्न झालेले पोकळ ढग वृष्टी केल्या वाचून आपोआप लयाला जातात, त्याप्रमाणे तो जरी वेदविहित कर्मे यथाविधी आचरित असला तरी त्या कर्माच्या ठिकाणी त्याचा दुजाभाव नसल्यामुळे ती त्याचेच ठाई लय पावतात. हे एक हवन, त्याचा मी एक कर्ता आणि या यज्ञाचा भोक्ता अमुक, अशा प्रकारे त्याच्या बुद्धीचा भिन्नभाव होत नाही. म्हणून जे जे इष्टयज्ञ करतो त्यातील होमद्रव्ये, मंत्र ही सर्व आत्मस्वरूप म्हणजे ब्रह्मस्वरूप आहे असे तो आत्मज्ञ समजतो. म्हणून अर्जुना, ब्रह्म तेच कर्म अशी समबुद्धी ज्याच्या अंतःकरणात बांधली त्याने कर्म केले तरी ते नैष्कर्म्यच होय. ज्याची अविचाररूप बाल्यावस्था गेल्यावर विरक्तीशी लग्न लागले, कारण लग्न झाल्या वाचून अग्निसेवा करता येत नाही, मग जीवब्रह्म ऐक्यरूप जो योगाग्नी त्याची उपासना ज्यांनी आरंभिली आणि रात्रंदिवस यज्ञ करणारे आहेत त्यांनी गुरुवाक्यरूप अग्नीत मनासह अज्ञानाचे हवन केले. अर्जुना, ज्याला आत्मसुखाची इच्छा असेल त्यांनीच या योगाग्नीचे यजन करावे व यालाच दैवयज्ञ असे म्हणतात. आता जे ब्रह्माग्नीचे अग्निहोत्री स्वकर्माने ईश्वर आराधना करतात त्यांच्याविषयी वर्णन करतो ते ऐक.